जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यातील मानाच्या अश्वाचं दुसरं गोल रिंगण आज इंदापूरमध्ये पार पडणार आहे. अगदी थोड्याच वेळात या रिंगणाला सुरुवात होणार आहे. आपण पाहू शकता की रिंगणामध्ये हे जे लाखो वारकरी जे आहेत ते आता दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी हरिनामाचा जयघोष सुरू आहे. हे संपूर्ण रिंगण जे आहे ते अक्षरशः आता गच्च भरलेलं आहे आणि प्रत्येकाला आतुरता जी आहे ते आता या ठिकाणच्या मानाच्या अश्वाच्या गोल रिंगणाची आतुरता आहे. आणि हे भाविक जे आहेत हातामध्ये झेंडे घेऊन गळ्यामध्ये टाळ अडकवून हरिनामाचा जयघोष करतायत. आपण त्यांना संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. कुठून आलात आणि यंदाची कितवी वारी आहे?
देहूवरून आलो, यंदाची पहिलीच वारी.
कसा अनुभव राहिला पहिल्या वारीतला?
अनुभव एक नंबर आहे.
बरं, तुमची कितवी वारी आहे यंदाची?
पहिलीच वारी आहे, देहूवरून आलोय.
बरं, देऊर.
दौंड गाव आमचा दौंड आहे.
बरं, काय कशा पद्धतीने पुढचा सोहळा आता मार्गस्थ होतो?
उशीर झाला वारीला यायला, लवकर यायला पाहिजे.
बरं
एवढा आनंद कुठेच मिळत नाही.
बरं, इतरही काही वारकरी माझ्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. यंदाची कितवी वारी आहे, किती वर्ष झालं वारी करताय?
3 वर्षापासून वारी करतोय, आता तिसरी वारी माझी.
कसं वाटतंय वारीमध्ये चालताय?
अतिशय आनंद आणि प्रसन्न वाटतंय.
असा आनंद कुठे आहे का दुसरीकडे?
कुठेच नाही दुसरीकडे.
पंढरीच्या दिशेने चाललेला आहात, काय मागणं घेऊन चाललाय पांडुरंगाकडे?
काय नाही, आपलं असं मोकळे मनाने
काय मागणार नाही पांडुरंगाला?
नाही नाही, काय नाही, आपलं आहे आनंद सुखी सुखी आनंद.
आनंद आहे, सुखी आहे. तर हे तुम्ही कुठून आलात बाबा?
दौंडवरून.
कसा प्रवास राहिला?
प्रवास हा चांगला झाला,
कसं वाटतं वारीमध्ये सहभागी होऊन?
चांगलं वाटतं सहभागी.
काय मागणं असेल पांडुरंगाकडे?
काय मागायचं, काय सुखी फक्त बरोबर.
तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यातील अश्वांचं रिंगण खरं तर वारकऱ्यांसाठी अतिशय स्फूर्तीदायी सोहळा असतो. आज वारीतलं दुसरा रिंगण होत आहे, बेलवाडीमध्ये पहिलं झालं.
हा दुसरं हो, ओढ छान लागलेली आहे आपल्याला, नाचायला हौस वाटते, मजा येते.
किती ओढ लागलेली असते रिंगणाची? बर, आज या रिंगण सोहळ्याचे किती वेध लागलेले असतात?
हो, आता लय लागले तर भरपूर.
तुम्ही धावणार का रिंगणामध्ये?
हो.
बर, किती स्फूर्ती, किती ऊर्जा मिळते या रिंगणातून तुम्हाला?
लय मिळते.
बर,
भरपूर.
वर्षभराची स्फूर्ती मिळते आम्हाला.
वर्षभराची स्फूर्ती मिळते.
हा,
काय भावना असतात खरं तर या वारीत येताना?
या वारीत येताना भावना फक्त विठ्ठलाकडे मागणं असते, जीवाला शांतता लाभो आणि सुखी ठेवू.
घरची आठवण होते कधी वारी झाल्यावर?
नाही बात नाही.
बर,
आठवण वार तारीख काही समजत नाही, आठवण होत नाही.
घरची काही आठवण होत नाही.
ह्या नाही नाही.
रिंगण किती महत्वाचं असतं सोहळ्यात?
रिंगण खूप महत्वाचे आहे साहेब. रिंगण
तुम्ही खरं तर मैल मैल चालत आलेले असतात, पाय दुखू लागलेले असतात, तरी देखील रिंगणामध्ये तुम्ही सर्व वारकरी धावता.
हा रिंगण धावतो धावतो ना, धावतो, झेंडा घेऊन, पखवाज घेऊन, टाळ टाळ घेऊन रिंगणा प्रदक्षिणा करतो. दिंडीत चालताना पायच दुखत नाही.
दिंडीत चालताना पाय दुखत नाहीत.
पाय दुखत नाही.
किती वय आहे आजी तुमचं?
एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला तरी पाय दुखत नाही, कोरोना होत नाही, कुठला ताप येत नाही, कुठली थंडी येत नाही, काही नाही. आमचं पांडुरंग तुकोबा माऊली आमच्या बरोबर असते.
तुमचं वय किती आहे?
माझा आता 58,
58. किती वर्ष झालं वारी करताय?
26 वर्ष झालं.
आता धावणार का रिंगणामध्ये तुम्ही?
मग काय कमी म्हणणार आहे का?
किती बाबा वय किती आहे?
60 60 होय.
बर, कुठून आलात तुम्ही?
शिवगाव.
किती वर्ष झालं वारी करताय?
19 वर्ष, 19 वर्ष, 8 वर्ष झाली.
बर, किती किती वेध असतात वारीचे लागलेले?
हा हा, 8 वर्ष.
किती वेध लागलेले असतात? काही तरुण मुली देखील इथं वारीमध्ये सहभागी झाल्यात. तुझी वारी किती आहे?
पहिलीच आहे.
कुठून आलीस तू?
सुरवड.
सुरवड मधून. कसं वाटतंय वारीत सहभागी झाल्यावर?
एक नंबर भारी वाटत.
भारी वाटतंय. बर, आता रिंगण पार पडणार आहे, रिंगणामध्ये धावणार आहेत.
धावणार आहे.
तर आपण बघतोय की हे सर्व वारकरी विविध ठिकाणावरून हे वारीत सहभागी झालेत. कोणाची पहिली वारी आहे तर कोणाची अनेक वर्षाची वारी आहे, कोण तरुण आहे तर कोण वृद्ध देखील आहे. मात्र वारीत सहभागी झाल्यावरती वेध लागलेले असतात फक्त पांडुरंगाच्या भेटीचे आणि इतर सर्व दुःख, ताण, भूक हे हरपून हे वारकरी आता पंढरीच्या दिशेने कूच करतायत. आज इंदापूरमध्ये या वारीतील मानाच्या अश्वाचं दुसरं रिंगण या ठिकाणी पार पडणार आहे आणि ह्या सर्व वारकऱ्यांचा उत्साह आणि जोश आपण पाहतोय. देवा राखुंडे, NDTV Marathi, Indapur.